मार्केटमध्ये नवीन नवीन स्कॅम दररोज बघायला मिळायला लागलेत. मी व्हिडिओ बनवतोय का तर तुमच्या घरात कोणी या स्कॅमचा विक्टीम बनू नये म्हणून, तुमचा मुलगा मुलगी कोणत्याही अशा स्कॅमना बळी पडू नये म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक जण हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. काही वर्षापूर्वी तर मेकअपवाली भेटायची नाही ती. माझ्या मित्राच्या लग्नात तर एक मेकअपवाली दहा गावं तपासून तपासून आणली आणि तिला पण काही येत नव्हतं. आणि तिला सांगितलं कर बाई कसा तरी Makeup, आणि झालं ते कसं तरी लग्न. पण आताचा विषय वेगळा आहे. आता काय आहे, आता सगळं सोशल मीडियावरती डिपेंड आहे. लग्नात मेन Makeup पाहिजे आणि फोटोवाला पाहिजे. आता जर बघितला तुम्ही गल्ली गल्लीत मेकअपवाली आणि beauty पार्लरवाली तुम्हाला भेटेल. इवन तुम्हाला प्रत्येक दुसऱ्या घरात beauty पार्लरवाली भेटणारच भेटणार. आणि यांचं सोशल मीडियावरती नाव पण तसंच असतं, हॅशटॅग Makeup_artist. जगात शिक्षणाचा तुम्ही बऱ्याच प्रकारचा स्कॅम बघितलेला असणार आहेत, पण हा स्कॅम पण त्याच प्रकारमध्ये येतोय. तो म्हणजे beauty parlor classes scam. पंचवीस दिवसात beauty parlor classes complete करून पंचवीस दिवसात या काय शिकतात आणि पंचवीस दिवसानंतर या makeup artist hashtag makeup artist कशा बनतात हे जरा बघून घेऊया. आणि हा काय प्रकार आहे हा सगळा प्रकार एकंदरीत जरा समजावून घेऊया. जरा हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एक क्लासेसवाली तिचे स्टुडंट तिचे पाय धुतायत. त्यांनी कधी त्यांच्या आईवडिलांचेही पाय धुतले नसतील. त्यांच्या आईवडिलांनी लहानपणी त्यांना सांगितलं असेल की बाळा अभ्यास कर, कष्ट कर, कुठेतरी चांगला जॉब लागेल, काहीतरी आयुष्यात चांगलं होईल. पण यांनी काही केलं नाही आणि आता शेवटी आईवडिलांचे पैसे घेऊन ते beauty पार्लरच्या क्लासेसला जाऊन स्कॅमचा बळी पडतायत. त्यावेळेस जर त्यांनी ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. नमस्कार मंडळी, मी आहे दीपक झेंडे आणि तुम्ही आहात ChorBhau चॅनलवरती. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कोणताही व्हिडिओ आपला निम्म्यातून सोडू नका. प्रत्येक व्हिडिओ आपला हा समाजाच्या परिवर्तनासाठी बनवलेला असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. चला तर बघूया हा beauty parlor scam काय आहे. जरा चेष्टेचा विषय साईडला ठेवूया आणि ही रियालिटी आहे काय, हा beauty parlor classes scam आहे काय, चला बघूया. सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये कॉस्मॅटिक आणि beauty प्रोडक्ट्स आणि beauty parlor त्याचबरोबर Makeup हे जगातील सगळ्यात मोठा हा बिझनेस आहे. पोरगं इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती रील्स बनवून जर फेमस झालं तर त्यानं कपड्याचं दुकान काढायचं आणि त्या कपड्याचं दुकान त्यानं फ्रँचायझी बनवायच्या. त्या किती चालतात कुणाला काही माहिती नाही, पण त्यानं कपड्याचं दुकान काढून स्वतः हॅशटॅग बिझनेसमॅन असा टॅग इन्स्टावरती टाकायचा आणि तो फेमस झाला असं दाखवायचं. आणि त्याचबरोबर जर पोरगी इंस्टाग्रामवरती रील्स बनवून जर फेमस झाली तर तिनं काय करायचं, तर तिनं Makeup आर्टिस्ट म्हणजे beauty पार्लरचे क्लासेस काढायचे आणि त्या क्लासेसच्या नावाखाली हजारो मुलींकडून लाखो लाखो फी घ्यायच्या आणि तो क्लास पंचेचाळीस दिवसामध्ये संपवायचा. आता त्या फेमस झालेल्या पोरगीला इंस्टाग्रामवरती बरंच असं काहीतरी मोठं करायचं होतं. मग तिनं काय काढलं, beauty parlor classes. मग आता हा बिझनेस नक्की आहे काय, यामध्ये होतं काय, चला जरा बघूया. लाख लाख रुपये फी घेऊन त्यांची पंचेचाळीस दिवसाच्या बॅचमध्ये एनरोलमेंट करतात. त्याचबरोबर त्यांना देतात काय, टी शर्ट, जो त्यांच्या ब्रँडिंगचा टी शर्ट असतो तो. आणि त्याचबरोबर त्यांचे काही क्लासेस घेतले जातात, जे क्लासेस हे रील बनवून, रीला बनवून हे पोस्ट करतात इंस्टाग्रामवरती आणि हे स्वतः फेमस होतात नेक्स्ट बॅचसाठी. महाग महाग कॉस्मॅटिकच्या नावाखाली फी भरून घेतली जाते आणि ह्या कॉस्मॅटिक कंपनीकडून विकत घेतल्या जातात आणि या मुलींना दिल्या जातात. आणि त्याचबरोबर या सगळ्यांचा फायदा फक्त त्या क्लासेसवाल्यांचा होतो, जो ते त्या फीमधून काढत असतात. आणि या पंचेचाळीस दिवसाच्या क्लासेसमध्ये हे एकदम असं ग्लॅमरस सिच्युएशन आणि इव्हेंट क्रिएट करत असतात की जेणेकरून यांना कोणतं I I टीचं सर्टिफिकेशन भेटणार आहे आणि यातून त्यांचा कोणतरी इनोव्हेशनचा पार्ट तयार होणार आहे. अशा पद्धतीने हे लोक एक इव्हेंट असा जनरेट करतात, क्रिएट करतात, जो सगळ्यांसमोर मांडतात, इंस्टाग्राम रील्सवरती पब्लिश करतात, जेणेकरून लोकांना वाटावं की इथे खरंच काहीतरी मोठं होतंय. आपल्याला कोणत्याही क्लासेसला काही बोलायचं नाही, पण फायनली कोणत्याही सामान्य घरातील मुलाने किंवा मुलीने अशा स्कॅमला बळी पडू नये म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, हा बघा.
अजून वर्क करायचं आहे. तुम्ही एक वर्ष वर्क कराल, दोन वर्ष वर्क कराल, तुम्ही थोडेसे तुम्हाला असं वाटेल की आपल्याला सक्सेस का नाही मिळत आहे, आपण का आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या ऑर्डर्स नाही मिळत.
या इव्हेंटमध्ये ते फायनली बोलते की जर जर तुम्ही एक दोन वर्ष काम करूनही तुम्हाला जर ऑर्डर्स भेटल्या नाहीत, काम भेटलं नाही, तर तुम्हाला आणखीन कष्ट करावे लागणार. कसं भेटणार? ह्यांच्यासारखीच अजूनही बरेचसे असे स्कॅमर्स आहेत जे हजारो मुलींच्या बॅचेस घेऊन beauty parlor क्लासेसच्या नावाखाली हजारो मुलींना बाहेर काढतात आणि हजारो सर्टिफिकेशन वाढत आहेत. आणि जर एवढं जर झालं तर कोणालाही या धंद्यामध्ये जॉब भेटणार नाही किंवा काम भेटणार नाही. हा एक नवीन स्कॅम आहे मार्केटमध्ये. हा नेटवर्क मार्केटिंगपेक्षाही घाणेरडा स्कॅम आहे, जो लाईव्ह बनवला जातो, जो लोकांना समोरासमोर बनवला जातो. हजारो लाखो लाखो फी घेऊन लोकांच्याकडून त्यांना एनरोलमेंट दिलं जातं क्लासेसमध्ये आणि त्यांना पंचेचाळीस दिवसाच्या क्लासमधून लाख रुपयाची फी भरून घेतली जाते. आणि तसंच त्यांना किती आउटपुट येतं हे फक्त त्यांनाच माहिती. फक्त यासाठी सामान्य घरातील मुलांनी कोणत्याही प्रकारच्या स्कॅमला बळी पडू नये हाच एक उद्देश. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.